पाकिस्तानकडनं वारंवार जे हल्ले झालेले आहेत त्याला प्रत्युत्तर भारताकडनं देण्यात आलेलं आहे आणि त्या हल्ल्यानंतरची ही तीन दृश्य आपण बघतोय. उरी जम्मू काश्मीर इथे स्थानिकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, दुकानं उद्ध्वस्त झालेली आहेत. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये आणि बारामुल्ला या ठिकाणी सुद्धा पाकनं ड्रोन डागलेले आहेत आणि गोळ्या झाडलेल्या आहेत. तसा फटका जो आहे तो तिथल्या स्थानिकांना बसलेला आहे. पाकिस्तानचे वारंवार हे ड्रोन हल्ले सुरूच होते. स्थानिकांना याचा मोठा फटका बसतोय आणि त्यामुळे स्थानिकांना या ठिकाणावरनं हलवण्यात येतंय. बऱ्याच ठिकाणचे जे स्थानिक आहेत, नागरिक आहेत त्यांना हलवलं जातंय आणि अर्थातच हे अशा स्वरूपाचे हल्ले होत असल्यामुळेच भारताला प्रत्युत्तर द्यावं लागतंय आणि भारतानं आतापर्यंत हे हल्ले ओळखूनच अनेक ठिकाणी वार केलेले आहेत, पलटवार केले. तर आणखीन एक मोठी बातमी, पंजाबच्या भटिंडामध्ये ड्रोनचा तुकडा आढळलेला आहे. भटिंडा भागात ड्रोनचा तुकडा सापडलेला आहे. वारंवार हे हल्ले होत आहेत. केवळ जम्मू काश्मीर नव्हे तर पंजाबच्या भटिंडामध्ये सुद्धा ड्रोनचा तुकडा आढळलेला आहे. राजस्थानमध्ये, पंजाबमध्येही अशा स्वरूपाचे हे हल्ले वारंवार पाकिस्तानकडनं केले जात आहेत आणि म्हणूनच या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचं काम हे आपण करतो आहोत. वारंवार आपल्या सैन्याच्या वतीनं तिन्ही सैन्यांकडनं उत्तर देण्याचं काम दिलं केलं जात आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांवरती हे हल्ले होत आहेत. सर्वसामान्य नागरिक यामध्ये भरडले जाऊ नयेत यासाठीचे प्रयत्न हे अर्थातच भारताकरवी केले जात आहेत. आणि या संदर्भात आपण बोलतो आहोत, अधिक माहिती या संदर्भातली घेतोय. आपल्यासोबत संदेश सामंत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक आहेत आणि राहुल कुलकर्णी तसंच श्रीरंग खरे सुद्धा आपल्यासोबत आहेत. राहुल, सगळ्यात आधी अशा पद्धतीचे हे हल्ले आहेत, भ्याड स्वरूपाचे हल्ले वारंवारच सुरू आहेत आणि म्हणून एक ठोस पाऊल उचलावं आणि आंतरराष्ट्रीय मानकांमध्ये आता आपल्याला भारताची भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे, त्या दृष्टीनं पावलं टाकणं सुरू आहे.
एक तर आधी ह्या हे जे दृश्य दिसतात ना त्याचं नीट विश्लेषण करायला हवं. जर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती दोन्ही बाजूचे जर दावे बघितले तर आता आपल्याकडची जशी दृश्य आहेत तशीच दृश्य पाकिस्तानकडनं दाखवली जात आहेत की त्यांच्याही सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला सुरू आहे. वेगळ्या माध्यमांना त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे की लाहोरमध्ये ड्रोन हल्ले झालेत, आम्ही त्यांचे पंचवीस ड्रोन पाडले. ही दृश्य का महत्वाची आहे तर आता जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती मत तयार करायचं असेल तेव्हा कालपासून आपल्या डिफेन्स एस्टॅब्लिशमेंटने सांगितलं की आम्ही एवढे ड्रोन पाडले, त्याचे अवशेष संकलित केलेले आहेत.
हम्म.
आणि आताची ही दृश्य, आता जम्मू एअरपोर्ट पासून हवाई अंतर जर आपण बघितलं पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेचं तर ते केवळ चार किलोमीटर आहे. सतरा किलोमीटर प्रत्यक्षात रस्ते अंतर आहे.
हम्म.
आणि ज्या बारामुल्ला, अनंतनाग, रजौरी ह्या भागामध्ये तर केवळ नदी ही दोन देशाला विभागते, एवढा आपल्या दोन्ही देशाचा एकमेकांशी असलेला सीमेचा भाग आहे.
हम्म.
तिथून अशा पद्धतीनं जेव्हा गोळीबारी होते तेव्हा दुर्दैवाने ह्या गोळीबाऱ्यांमध्ये किंवा ह्या पद्धतीच्या शेलिंग सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान होतच होतं. आता ते नुकसान होताना दिसतं आहे आणि भारताचा हाच दावा आहे की आम्ही जे मेजर नॉन एस्केलेटरी अशा भूमिकेमध्ये होतो त्याचं उल्लंघन पाकिस्तान वारंवार करतो आहे. सामान्य नागरिकांना लक्ष्य करून हल्ले केले जात आहेत. काल आपल्या प्रेस ब्रीफिंगमध्ये सांगितलं की एकोणसाठ लोक जखमी झाले आणि सोळा जण दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, ज्याच्यामध्ये तीन महिला आणि पाच लहान बालक आहेत. हे का महत्वाचं आहे? तर पाकिस्तानच्या विरोधामध्ये आम्ही दहशतवादी कृतीच्या विरोधात केलेली कारवाई असताना पाकिस्तान मात्र सर्वसामान्य नागरिकांना टार्गेट करून आमच्या भूभागावरती हल्ला करतोय. आणि म्हणून शेवटची ती वाक्य पुन्हा पुन्हा भारत सांगतोय की अशा कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर करण्याची क्षमता आणि जबाबदारी भारताची आहे, आम्ही ते करणारच आहोत.
थोडंसं थांबवते तुम्हाला.